राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज सरासरी कांद्याचा दर हा एक हजार रुपयाच्या आतमध्ये आलेला दिसून येत आहे. मित्रांनो, अतिशय भयावह परिस्थिती कांदा भावाची यावर्षी झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण अगदी मोजक्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय बाजार निघाले ते पाहणार आहोत. यावरून आपल्या लक्षात येईल की कांद्याचा दर हा किती मोठ्या प्रमाणामध्ये कमी हा झालेला आहे. सुरुवातीला आपण नाशिक जिल्ह्यातील दोन मार्केट पाहूयात, लासलगाव, पिंपळगाव बसवंत. लासलगाव येथे आज पाचशे रुपयापासून एक हजार चारशे साठ रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले, तर सरासरी कांद्याचा दर एक हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज होता. तर पिंपळगाव बसवंत येथे सातशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बियाणे क्वालिटीसाठी जे काही कांदे जास्त भावात विकले ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, पण सरासरी कांद्याचा भाव एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे निघाला. गोल्टी तीनशे रुपयापासून नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत आज गोल्टी ही पिंपळगाव बसवंत येथे विकलेला आहे. तर चांदवड येथील परिस्थिती जर आपण पाहिली तर सहाशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कांदा विकला, तर सरासरी कांदा नऊशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत हा गोल्टी गोल्टा आज चांदवड येथे विकलेला आहे. सरासरी गोल्टी गोल्टा सातशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येईल की सरासरी कांद्याचा दर नाशिक जिल्ह्यामध्ये आता हजार रुपयाच्या खाली हा आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर इकडे नगर येथील परिस्थिती पाहिली तर नगर येथे आज कांद्याची आवक वाढलेली आहे. सत्याऐंशी हजार पंधरा कांदा गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याचे नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांद्याची तीनशे सत्तर गोण्यांची आवक आली होती. शंभर रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत या लाल कांद्याला आज नगर येथे बाजारभाव निघाला. उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर एक हजार रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. म्हणजे नगर येथेही सरासरी कांद्याचा दर हजार रुपयावर आलेला आहे. तर इकडे लासूर स्टेशन येथील परिस्थिती पाहूयात. तिथे आज सुपर कांदे जर पाहिले तर आठशे दहा रुपयापासून एक हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी सुपर कांदे नऊशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे वीस रुपयापासून सहाशे तीस रुपये सरासरी गोल्टी विकली, तर जास्तीत जास्त सातशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा शंभर रुपयापासून दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत खात चोपडा आज लासूर स्टेशन येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या या रिपोर्टवरून लक्षात आलं असेल की कांद्याचा सरासरी भाव हा एक हजार रुपयाच्या आतमध्ये सध्या तरी आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.